Hello, welcome back to my YouTube channel. Friends, आजपासून आपलं कॅलेंडर चेंज झालेलं आहे, तेव्हा आता तुम्ही 2023मधून बाहेर पडा. कित्येकदा काय होतं, आपण तारीख लिहिताना आपल्याला सवय झालेली असते आधीच्या वर्षाची, त्यामुळे चुकून आपण 2023 लिहितो वर्ष, तर ते लिहू नका. तर आजच्या या नवीन वर्षाच्या निमित्ताने मी आपल्याला काही चांगलं सांगणार आहे, जो मी अनुभव घेतला आहे. नवीन वर्षात सगळ्यात आधी मी तुम्हाला शुभेच्छा देईन ते तुमच्या आरोग्यासाठी, कारण तुमचं आरोग्य जर चांगलं असेल तर तुम्ही जग जिंकाल. तर या आरोग्यासाठी जो मंत्र आहे तो मी तुम्हाला देणार आहे, कारण हे मी स्वतःच अनुभव घेतला याचा. तुम्हाला माहिती आहे की आत्ता अगदी कमी वयात मधुमेह होतो लोकांना, डायबिटीस होतो, कारण बदलती जीवनशैली, व्यायामाचा अभाव, स्ट्रेस, टेन्शन, तर यामुळे हा डायबिटीस आपल्याला होतो. आणि मी तर म्हणेन की तुम्ही डॉक्टरांपासून चार हात लांब राहा, ते याचसाठी म्हणते मी, कारण काय होतं, डॉक्टरांकडे आपण जातो तर आपला गोळ्यांचा डोस, औषधांचा डोस दिवसेंदिवस वाढतच वाढतच जातो. तर ते होऊ नये, मृत्यूचं प्रमाण कमी व्हायला पाहिजे, म्हणून मला तुम्हाला आज काही सांगायचं आहे, कारण हा अनुभव मी प्रत्यक्ष घेतलाय. तुम्हाला माहिती आहे की माझ्या वडिलांनाच डायबिटीस होता, पण त्यावेळेला मला म्हणजे ते आजारी होते वडील, डायबिटीसने त्यांचा खूप वाढला होता डायबिटीस. तर त्यावेळेला मला जर हे जे आज अनुभव मी घेतला आहे हे मला माहिती असतं तर माझे वडील आज या जगात असते. तर सांगायचं म्हणजे मी खूप टेन्शन घेतलं होतं, कारण माझं आणि वडिलांचं म्हणजे अतिशय आमच्यामध्ये अटॅचमेंट. तर जेव्हा कळलं की वडिलांना ब्लॉकेजेसचा त्रास होता, तर मला खूप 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 मला अतिशय टेन्शन झालेलं, अतिशय म्हणजे अतिशय. मला झोपही लागत नव्हती आणि थोडंसं मला वाटतं की माझी जीवनशैली पण चेंज झाली असेल आणि त्यामुळे अति स्ट्रेस आल्यामुळे मला मधुमेह डिटेक्ट झाला होता. तर त्याबद्दल मी आपल्याला सांगते की मी काय केलं. बहुतेक जे आजार आहेत त्यांचं काय असतं, आहार आणि विहार या गोष्टी आपल्या जर चांगल्या असतील तर आपलं आरोग्य चांगलं राहतं.
तर मी काय केलं की मला सांगितलं होतं की एवढं स्ट्रेसमुळे माझं वाढलं होतं ना हे डायबिटीस, की मला सांगितलं होतं की स्पेशलिस्ट डॉक्टर करायला लागेल. मी केममध्ये गेले होते आणि तिथून मला चिठ्ठी दिली की तुम्ही डायबिटीसच्या OPDमध्ये जाऊन भेटा. आणि मला तात्पुरत्या ज्या गोळ्या दिल्या होत्या त्या मी गोळ्या फक्त आणि फक्त 15 दिवस घेतल्या, 2 टाईम. आणि नंतर मी माझ्या जीवनशैलीमध्ये बदल केला. काय झालं माहिती आहे की मी याआधी पण लॉकडाऊनमध्ये मी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये जी जीवनशैली मी सांगितली होती आपल्याला, पण त्याचा मी अंगीकार नंतर नाही केला, कारण मला वेळ मिळत नव्हता माझ्या कामामुळे. तुम्हाला माहितीच आहे की मी वकील आहे आणि वकील व्यवसायामुळे मला अजिबात वेळ मिळत नव्हता आणि मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं होतं आणि त्याच्यात मला आलं टेन्शन. तर आता मूळ मुद्द्याकडे मी येते. तर तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला 3 महिने ते 4 महिने फक्त आणि फक्त 2 टाइम तुम्हाला जेवायचं आहे. 2 टाइम जेवायचं आहे आणि या 2 टायमाच्या मध्ये जो काळ असतो त्या काळात फक्त आणि फक्त तुम्हाला पाणी प्यायचंय. मी फक्त पाणी प्यायले आणि अगदीच नाही जर राहवलं नाही तर मी काय करायचे की पातळ ताक कधीतरी ते पण प्यायचे.
गोड वस्तू, मिठाई पूर्णपणे वर्ज्य केल्या.
मी माझ्या एका क्लायंटकडून डॉक्टर दीक्षित सर यांच्या व्हिडिओजबद्दल मला कळलं, तर मी त्यांचे व्हिडिओज पाहिले आणि त्यामध्ये मी म्हणजे त्यांचा जो ग्रुप आहे खरंच खूप चांगला आहे, आपल्याला पूर्ण सपोर्ट करतात ते. तर त्यांच्यामधील एक डॉक्टर बाळासाहेब कदम म्हणून आहेत, तर त्यांना मी फोन केला तर त्यांनी मला सांगितली जीवनशैली समजावून सांगितली. त्यांनी सुरुवातीला काय केलं, सुरुवातीला मला सांगितलं की 2 टेस्ट करायच्या, त्या तुम्ही सुद्धा करा. तुम्हाला करायचं आहे HbA1c. HbA1c यामध्ये काय तुम्हाला 3 महिन्यांचा रिपोर्ट कळतो, तुमची शुगर किती आहे काय आहे. आणि दुसरं म्हणजे फास्टिंग इन्सुलिन, या 2 टेस्ट करायच्या. फास्टिंग इन्सुलिन हे तुमचं म्हणजे अगदी कमी पण नसलं पाहिजे आणि जास्त पण नसलं पाहिजे. तर माझं HbA1c होतं 8.3 आणि फास्टिंग इन्सुलिन होती 7. तर म्हणजे 8.3 म्हणजे खूपच हाय होतं, कारण प्री डायबेटिक म्हणजे किती असायला पाहिजे तुमचं 6.4 हे प्री डायबेटिक आणि त्याच्या खाली म्हणजे 5.4च्या आतमध्ये तेवढं किंवा त्याच्या आतमध्ये म्हणजे तुम्ही नॉन डायबेटिक असा तो रिपोर्ट असतो.
आणि काय झालं, डायबिटीस वाढल्यामुळे बीपीसुद्धा माझा खूप वाढला. ॲक्च्युली काय झालं की माझा म्हणजे मला जेव्हा कळलं की वडिलांना रिपोर्ट, वडिलांचं अँजिओग्राफी केलं तेव्हा कळलं की त्यांना ब्लॉकेजेस आहेत. तर ते मी एवढं टेन्शन घेतलं, एवढं टेन्शन घेतलं, तर माझा बीपी 180 आला. म्हटलं का, मी चेक केलं, माझ्या मावशीकडे गेले होते, तिकडे आमचं घरी आहे BP checker आहे मशीन. तर मी म्हटलं एवढं कसं काय माझं आलं 180, मी खूप घाबरले. त्यानंतर मी म्हणजे माझी मावशी राहते दादरला, म्हणजे दादर ते वरळी, तर अवघं 10 टॅक्सीने हार्डली 10 मिनिटाचं अंतर मी पोहोचले. आणि मग म्हटलं आता रात्री मला जाईपर्यंत घरी 12 वाजले. मग मी केम हॉस्पिटलमध्ये गेले, तिथे चेक केलं तर माझा होता बीपी 200. तर एवढा बीपी वाढला की तो कमीच होत नव्हता. मी एमर्जन्सी वॉर्डमध्ये गेले होते आणि मग त्यांनी कुठली मला एक गोळी दिली आणि त्यांनी ते कमी झालं. आणि रात्री ब्लड माझं चेक केलं, सकाळी मी रिपोर्ट घ्यायला गेले तेव्हा मला कळलं की 8.3 आहे माझं HbA1c. Sorry, त्यावेळेला तिकडे त्यांनी रँडम होतं ते 275, HbA1c ते मला नंतर कळलं. ही जीवनशैली चालू करायच्या आधी थोडंसं मी ते HbA1c check केलं होतं, तर 275 होतं, रँडम होतं ते. तर नंतर मला कळलं आणि डॉक्टर दीक्षित यांचे व्हिडिओज पण पाहिल्यानंतर मला कळलं की ज्या वेळेला काय होतं, डायबिटीस आणि बीपी हे दोघं एकमेकांचे भाऊ आहेत. कारण एक वाढलं की दुसरं पण वाढतं. आणि बीपीचं पण काय आहे, टेन्शन आलं तरी पण बीपी वाढतं. आणि डायबिटीसचं पण काय आहे, तुमचा डायबिटीस वाढला तर बीपी सुद्धा वाढतो. आणि झोप नाही आली म्हणजे टेन्शन, म्हणजे एकमेकांशी काय म्हणू आपण, एकमेकांशी आधारित आहेत या सगळ्या गोष्टी, एकमेकांशी कनेक्ट आहेत या सगळ्या गोष्टी. तर मग मी काय करायला लागले, सांगितलं मगाशीच मी तुम्हाला की 2 वेळा फक्त जेवायचं. आणि या जेवणामध्ये मी माझा भात, जो मी भात खायची ना, भात आपण काय करायचंय, तुमचं 2 टाइम पण तुम्ही जेवता ना, त्या 2 टायमाच्या जेवणामध्ये भात मी कम्प्लिटली बंद केला. चहा तर नाहीच नाही, पूर्ण बंद, चहा प्यायचाच नाही. म्हणजे 2 टाइम फक्त जेवण, मग सुरुवातीच्या मध्ये नाश्ता वगैरे काहीच नाही, चहा नाही, काहीच नाहीये. चहा तर तुम्हाला पूर्ण बंद करायचा आहे. आता कसं असतं की ज्यांचं वजन अतिप्रमाणात आहे तेही हे डाएट करू शकतात. त्यांनी कसं 2 टाइम खायचं आहे आणि 2 टायमामध्ये त्यांनी काही पण खाल्लं तरी चालतं, गोड पण खाल्लं तरी चालेल. 55 मिनिटाच्या आत ते जेवण संपवायचं आहे.
पण मला डायबिटीसचा त्रास होता, तर मी गोड तर पूर्णपणे वर्ज्य केलं. तर तुम्हाला ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी गोड पूर्णपणे वर्ज्य करायचं. आणि दुसरं म्हणजे कार्बोहायड्रेट्स. आणि मी काय करायचे, माझ्या जेवणामध्ये नाचणीची मी भाकरी खायचे, कंपल्सरी नाचणीची भाकरी. आणि ही नाचणीची भाकरी पण तुम्हाला मी सांगते, तुम्ही जर रेडीमेड पीठ आणायला गेलात ना तर रेडीमेड पीठामध्ये सुद्धा ते काही ना काही भेसळ असतं. त्यामुळे नाचणी तुम्ही प्रत्यक्ष घरी आणा आणि चक्कीवर दळायला द्या आणि ते पीठ घ्या. तर नाचणीची भाकरी, त्याच्यानंतर मी खायचे कडधान्य, मोड आलेलं अंकुरित धान्य, ते मोड आलेलं कडधान्य मी जास्त खायचे. आणि अंड, जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही अंड खाऊ शकता, आणि जे व्हेजिटेरियन आहेत त्यांनी अंड नाही खाल्लं तरी चालेल. पण हे जे पदार्थ आहेत ना याच्यामुळे कार्बोहायड्रेट्स याच्यामध्ये नाही आहे. काय काय सांगितलं मी, अंड, अंकुरित कडधान्य, नाचणीची भाकरी, हिरव्या पालेभाज्या. त्याच्यानंतर 3 महिने तरी निदान निदान तुम्ही गोड फळं अजिबात खायची नाहीत. फळ तुम्ही कुठलंच खाऊ नका. कधीतरी तुम्हाला वाटलं तर संत्र एखादं खाऊ शकता, संत्र आणि सफरचंद.
मासे मटण खाऊ शकता.
पण या व्यतिरिक्त कुठलीच फळं मी कधी खाल्ली नाहीत. पण मी तर 3 महिने काहीच नाही खाल्लं. 3 महिन्याच्या नंतर मी संत्र खायला लागले. तर फळं अजिबात खायची नाही आहेत तुम्हाला 3 महिने गोड फळं. आणि दुसरं म्हणजे जेवणामध्ये तुम्हाला सॅलडचा वापर करा तुम्ही. सॅलड म्हणजे त्याच्यामध्ये कोबी येईल, कांदा येईल, टोमॅटो येईल, काकडी येईल. तर हे सॅलड तुम्ही भरपूर प्रमाणात खा. आणि काय करा, तुमच्या ज्यावेळी तुम्हाला भूक लागते ना त्या 2 वेळा तुम्ही फिक्स करा टाईम. काय काय जणांना काय असतं, सकाळी 10 वाजता भूक लागते. मग काय करा, सकाळी जर 10 वाजता तुम्ही जेवलात तर रात्री तुम्ही 6 वाजता किंवा 8 वाजता जेवण जेवू शकता. तर ह्या 2 वेळा तुम्ही निश्चित करा. आणि मी काय केलं की मी प्रत्येक पदार्थ खाताना त्याच्यात अभ्यास केला तो, कारण कार्बोहायड्रेट्स त्याच्यामध्ये नसले पाहिजे, जास्त नसले पाहिजेत. तर तो मी टोटल अभ्यास केला तो पूर्णपणे आणि त्याचा पूर्णपणे अंगीकार केला. दुसरं म्हणजे मी काय केलं की मी एक तास कंटिन्युअसली चालत होते आणि अजूनही चालते मी. 1 तास पूर्णपणे चालायचं. दुसरं म्हणजे काय की डायबिटीस जो आहे स्ट्रेस तुम्हाला नसला पाहिजे. आणि मला तर टेन्शनसुद्धा, माझे वडील पण गेले त्यानंतर, तर ते पण माझं अतिशय म्हणजे अतिशय टेन्शन. तर मग मी काय करायचे की मेडिटेशन करायचे. तर हे मेडिटेशन पण खूप महत्त्वाचं आहे, कारण डायबिटीसमध्ये काय असतं, तुमचा स्ट्रेस वाढला तरी पण तुमचा डायबिटीस वाढतो, बरं नाही होत. म्हणजे तुम्हाला काय केलं पाहिजे, तुमचा आहार चांगला असला पाहिजे, जेवणामध्ये कार्बोहायड्रेट्स कमी असले पाहिजे, त्यानंतर 1 तास चालायचं आणि मेडिटेशन आणि योगा. आता तुम्ही जरी तुम्हाला वेळ नाही मिळत आहे तर फक्त तुम्ही चालणं जरी केलं ना 1 तास तरी चालेल. पण मी काय केलं, 1 तास चालत होते. आणि दुसरं म्हणजे मंडूकासन. हे मी मंडूकासन म्हणजे माहितीच आहे तुम्हाला की पोटावर दाब ठेवून ते खाली वाकून असं ते करायचं असतं. तुम्ही बघा गुगलमध्ये सर्च करा की मंडूकासन कसं करायचं. तर ते मी 15 मिनटं करत होते. आणि काय झालं की 4-5 महिन्यामध्ये माझं HbA1c पूर्णपणे लेवलला आलं. माझं वजन खूप कमी झालं होतं. आणि आता मी काय करते, आता ती जीवनशैली म्हणजे मी 7 ते 8 महिने हे केलं आणि त्यानंतर मी आता काय करते, आत्ता जरी मी पूर्ण वेळ जरी जेवले तरी पण कार्बोहायड्रेट्स कमी घेते. काय माहिती आहे तुम्हाला, जर लवकर बरं व्हायचं असेल तर ही जी जीवनशैली मी सांगते ती तुम्ही अंगीकारली पाहिजे, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला लगेचचा रिझल्ट मिळतो. आणि ते झाल्यानंतर मग तुम्ही काय करू शकता, जेवू शकता आणि जे व्यायाम वगैरे तो चालूच ठेवायचा. म्हणजे मी तेच करते आहे. आता इतके महिने मी केलं आणि माझं HbA1c मी आता पूर्ण नॉन डायबिटिक आहे, मला डायबिटीस नाही आहे. पण ज्यांच्या गोळ्या चालू आहेत ना त्यांनी एकदम गोळ्या पण नाही कमी करायच्या, तुम्ही डॉक्टरांचा पण सल्ला घ्या आणि हे करा, नाहीतर मग काय होईल की तुमच्या गोळ्या पण असतील चालू आणि 2 टाईम तुम्ही जेवलात फक्त, तर मग ती शुगर प्रमाणाच्या बाहेर खाली येते. तर तसं करू नका. मी काय केलं की सुरुवातीला 2 वेळा गोळ्या खाल्ल्या 15 दिवस, त्यानंतर मग मी 1 टाईम गोळ्या खाल्ल्या 15 दिवस आणि त्याच्यानंतर मी 2-2 दिवसांनी. आणि मी काय केलं की इन्सुलिन चेक करायचे जे मशीन असतं ते मी घेऊन आले आणि ते मी बघायचे. तर मला बोलायचे, काय वेडी आहे, म्हणजे काय सारखी सारखी चेक करते, काय सारखी सारखी चेक करते. पण मी पाहायचे की काय खाल्ल्याने माझं काय वाढू शकतं. मी प्रत्यक्ष अनुभव घेतला. अंडं खाल्ल्याने, धान्य खाल्ल्याने, भाकरी खाल्ल्याने नाचणीची माझं अजिबात वाढत नव्हतं डायबिटीस. आणि हे सगळं मी अंगीकारलं, म्हणूनच मी आज डायबिटीस फ्री आहे. मला गोळ्या अजिबात चालू नाही आहे. कारण तुम्हाला सांगते, जर डॉक्टरांकडे आपण जातो तर डॉक्टर तुम्ही ज्या गोळ्या देतात डॉक्टर तुम्हाला, त्या गोळ्याने काय होतं, तुमचा डायबिटीस कधीच बरा होत नाही, तात्पुरत्या लेवलला बरं होतं ते आणि नंतर मग ते तसंच. आणि पुढे काय होतं की गोळ्यांचा डोस आहे ना, ते हळूहळू त्या गोळ्या काम करेन असं होतं. माझ्या वडिलांचं तेच झालं आणि मग तो खूप वाढायला लागतो, डोस खूप खूप वाढवावा लागतो आपल्याला, त्याशिवाय ते कमी होत नाही डायबिटीस. आणि दुसरं म्हणजे काय माहिती आहे की डायबिटीस हे बरं होणं खूप म्हणजे खूप उपयोगाचं आहे. कारण डायबिटीस हे मूळ
आयुष्य कमी होण्याचं कारण आहे. कारण डायबिटीस आलं की पुन्हा तुम्हाला BP होतो आणि काय होतं, रक्त आपलं साकळतं आणि मग डायबिटीस असल्यामुळे कॉम्प्लिकेशन्स निर्माण होतात आणि आपला शरीरातला एक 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 अवयव डॅमेज होतो. तर तो होऊ नये म्हणून तुम्ही वेळीच हे केलं पाहिजे. आणि एवढाच फायदा नाही आहे या पथ्याचा, तर तुम्हाला माहिती आहे की अगदी तुमचा कोलेस्ट्रॉल देखील कमी होतो. आणि हे आता त्यावेळेला ही जीवनशैली मला माहीत नव्हती, पण माझी एक बहीण आहे, तीसुद्धा ॲडव्होकेट आहे. तर तिने काय केलं, आम्ही काय केलं वडिलांना की वडिलांना थोडंसं चालत गेले ना की दुखायचं छातीमध्ये, तर आम्ही त्यांना पालेभाज्या वगैरे देणं चालू केलं होतं. ही जीवनशैली म्हणजे जवळजवळ फक्त सकाळी नाश्ता द्यायचो त्यांना. तर तेल तर अजिबात पूर्ण बंद होतं, भात पूर्ण बंद होतं, चहा पूर्ण बंद होता. तर मला नंतर मग कळलं की एक महिना आम्ही हे केलं होतं, पण पुढे काय झालं की जो आम्ही सल्ला केला तो ऑपरेशनचा, ते नाही करायला पाहिजे होतं. कारण 2 दिवस आधी माझे वडील असे चालत गेलेत ना, तरी मला असं वाटायला लागलं की ह्या पथ्यामुळे ते त्यांना हे झालं होतं, ते बरं बरं झालं होतं त्यांना. कारण असं चाललेत ना तरी त्यांना दुखत नव्हतं छातीमध्ये. मला म्हणत होते की वडील बघ आता मी एवढं फास्ट चालतो, मला काही नाही होत. म्हणजे इनडायरेक्टली मला कळतंय की हा डाएटचाच परिणाम होता. तर मला हेच म्हणायचं आहे की बघा, ब्लॉकेजेस असतील, काय असतील ना, जे पण काही आजार आहेत ना, हे डाएट तुम्ही थोडा दिवस केलात ना तर खरंच तुमचे आजार पळून जातील. म्हणजे मी असं नाही म्हणत की डॉक्टरकडे तुम्ही पूर्णपणे जाऊ नका, तर डॉक्टरचं हे चालू ठेवा, पण थोडंसं तुम्ही तुमच्या मनाने सुद्धा करा, खरंच करा. कारण हे जर तुम्ही कराल ना, आपलं मृत्यूचं प्रमाण कमी होईल. आणि तुम्ही काय करा, तुम्ही स्वतःचे अंगीकारू नका, तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्सना सांगा, तुमच्या नातेवाईकांना सांगा, त्यांचं जीवन वाचेल. तर आता मी आपल्याला काय करायचं ह्या तुम्हाला नवीन वर्षात ते मी समजावून सांगितलं आहे. तुम्ही माझे सबस्क्रायबर्स म्हणजे माझी फॅमिली आहात, तर तुमचं चांगलं आरोग्य असेल, तुम्हाला चांगलं आरोग्य लाभलं तर मलाही आनंद मिळेल. तर हे तुम्ही नक्की करा, जास्त गोळ्या खाऊ नका. तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते, पण तुम्हाला जर काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, मी तुम्हाला सांगेन. आणि आजपासूनच ही जीवनशैली तुम्ही अंगीकारा, म्हणजे निदान निदान काही महिने तरी करा आणि त्यानंतर मग तुम्ही थोडंसं कार्बोहायड्रेट्स कमी घेतले तरी चालेल. आणि पूर्ण बरं झाल्यानंतर म्हणजे तुम्ही एक एक महिन्याने हा रिपोर्ट काढत राहा तुमचा HbA1c. Fasting insulin सुरुवातीच्याच काळात काढा आणि नंतर HbA1c प्रत्येक महिन्याला, म्हणजे तुम्हाला कळेल की काय काय सुधारणा आहे, मी जे बोलले ते बरोबर आहे की नाही, हा तुम्हाला प्रत्यक्ष अनुभव मिळेल.
तर तुम्ही हे नक्की करा, आजपासूनच करा, उद्या म्हणू नका, उद्या कधी येत नाही. तर मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते, पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं ते मला नक्की सांगा. आणि 2024 नवीन कॅलेंडर बदलल्याबद्दल मी तुम्हाला शुभेच्छा देते, आधीच दिल्या मी शुभेच्छा. तर मग करा आजपासूनच सुरुवात.
तर आता मी डायबिटीज पूर्णपणे फ्री आहे, मला डायबिटीज नाही. आणि मुख्य म्हणजे मी मघाशी तुम्हाला सांगायला विसरले, मला डायबिटीजच्या पण मी गोळ्या खात होते, जे म्हटलं ना तुम्हाला 15 दिवस, आणि बीपीच्या पण गोळ्या खात होते. पण बीपीच्या गोळ्या मी डायबिटीज बरं होईपर्यंत खाल्ल्या, म्हणजे फक्त मी डायबिटीजच्या घेत नव्हते, पण बीपीची गोळी माझी चालूच होती. पण आता मला तीसुद्धा गोळी बंद झालेली आहे, कारण माझं जे बीपी होता तो कशामुळे होता, स्ट्रेसमुळे आणि डायबिटीसमुळे. तर डायबिटीस माझा पूर्णपणे बंद झाला तर बीपीसुद्धा बंद झाला. त्याच्यामुळे आता मला हाय बीपी पण नाही आहे आणि डायबिटीस पण नाही आणि मला कुठलीच गोळी चालू नाही आहे. दोन्ही गोळ्या माझ्या बंद झालेल्या आहेत.
तर व्हिडिओ इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. तर मग भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.